आम आदमी पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने पार्टी कार्यालय जिल्हा उद्योग केंद्रासमोर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुभाष गोहत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे के डी देशमुख पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. आप राज्य सचिव ॲडव्होकेट मनीष मोडक यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, संघटन मंत्री ॲडव्होकेट डॉक्टर प्रवीण बारंगे, युवा अध्यक्ष नागेश लोणारे यांच्या नेतृत्वामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यानंतर आम आदमी पार्टी कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालय, इरविन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हारार्पण करून जयस्तंभ चौक, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला हार अर्पण करीत राजकमल चौक, राजापेठ या मार्गाने महानगरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली.
आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही इथे झेंडावंदन केलेलं आहे. आज हा पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वतंत्र मिळालेला दिवस आहे. तर हा हे जे स्वतंत्र मिळालेलं आहे हे आपला क्रांतिकारी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भ वीर भगतसिंग यांचे यांचा ठेवा आहे. आणि आज आपल्याला हा जो ठेवा आहे, स्वातंत्र्याचा ठेवा दिलेला आहे, भारताचं स्वतंत्र मिळालेलं आहे, आपल्याला प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र मिळालेला आहे. हे स्वतंत्रचा जो ठेवा आहे हा जोपासायचा आहे. म्हणून आम आदमी पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ते हे फक्त कार्यकर्ते नसून देशभक्त आणि क्रांतीवीर आहेत. तर आज आम्ही यासोबत अमरावतीमध्ये रॅलीचं पण हे केलेलं आहे.
या तिरंगा रॅलीमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी सहभाग घेतला होता. भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता भारताच्या सगळ्या नागरिकांस प्राप्त होण्याकरिता लढण्यासाठी आम आदमी पार्टी कटिबद्ध आहे.
स्वातंत्र्य दिन हा भारताला स्वातंत्र्य जे मिळालं आणि त्यानिमित्त दरवर्षी आपण हा शहात्तरवा, आज शहात्तरवा तर दरवर्षी झेंडावंदन करतो आणि हा एक जाज्वल्य अभिमानाचा प्रसंग आहे सगळं देशवासियांसाठी. आम आदमी पार्टीने तो देशभक्ती ही आम आदमी पार्टीची खासियत आहे आणि त्यानिमित्ताने आज झेंडावंदन आयोजित केलं. आज त्या झेंडावंदनाच्या निमित्त आम्ही तिरंगा रॅलीचं सुद्धा आयोजन केलं. पूर्ण अमरावती शहरातून तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आम आदमी पार्टी ज्या पद्धतीनं काम करते, ज्या पद्धतीने देशभक्ती देशभक्त लोकांची पार्टी आणि हे देशाकरता करावायचे जे नियोजन किंवा देशासाठी जगावायचे ही जी भावना ही लोकांपर्यंत पोहोचवणे हा आमचा उद्देश आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज अ, अ, तिरंगा रॅलीचे आयोजन केलं. त्यामध्ये सर्व अमरावतीवासीय सहभागी होतील ही आम्हाला अपेक्षा आहे आणि ते त्याबद्दल सगळं नियोजन सुरू आहे. आभारी आहोत.
आम आदमी पार्टीच्या वतीने देशातील दिल्ली सरकार व पंजाब सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी शिक्षण, आरोग्य व इतर हिताची कामे जनतेला माहीत व्हावी या उद्देशाने स्वतंत्र दिन तिरंगा रॅलीच्या माध्यमातून पोहोचविणे गरजेचे आहे.
आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम आदमी पक्षाचे सगळे कार्यकर्ते इथे जमलेले आहे आणि झेंडावंदनाचा कार्यक्रम नुकताच आटोपलेला आहे आणि यानंतर तिरंगा रॅलीचे आयोजन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. त्याकरता शहरातील आणि जिल्ह्यातील जे कार्यकर्ते हजर आहेत त्यांच्या माध्यमातून पक्षाची जी भूमिका आहे की देशासाठी एका राजकीय पक्षाने आपलं कसं वर्तन ठेवावं आणि कोणत्या पद्धतीचे राजकारण या देशात असावं याची सगळी माहिती आम आदमी पक्षाच्या माध्यमातून अमरावती शहरातील, जिल्ह्यातील लोकांना मिळावी.
यावेळी जिल्हा संघटन महेश देशमुख, सचिव प्रवीण काकड, कोषाध्यक्ष गोपाल तराळे, उपाध्यक्ष नईम शेख, प्रमोद कुचे, सुरेंद्र उमाळे, ऋषिकेश झासकर, डॉक्टर भूषण घुले, महिला संघटन मंत्री रेखा हजारे, सचिव मयुरी लोणारे, कोषाध्यक्ष राजश्री बारंगे, तपोवन प्रभाग अध्यक्ष भाग्यश्री उमकराव, उपाध्यक्ष डॉक्टर भारती जाधव, डॉक्टर रुपाली कावरे, सय्यद मुशर्रफ, वसीम खान, कैलास जयसिंगपुरे, देशमुख, माहुलकर, सतीश दुबे, प्रतीक ढानके, विक्रांत गायगोले, धीरज उके, गौरव रामटेके, श्याम मेश्राम, फारुख खान मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम आदमी पार्टी अमरावती महानगर जिल्ह्यातर्फे आज जिल्हा उद्योग इथे झेंडावंदनाचा कार्यक्रम माननीय गोत्रे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानिमित्त मी अमरावतीच्या जनतेला आणि भारतातील सर्व भारतीयांना पंधरा ऑगस्ट ऑगस्टच्या व स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जय हिंद मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट भारताच्या इथ इतिहासातील सुवर्ण दिन. आज आजच्याच दिवशी आज आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून हा सुवर्ण दिवस जो आहे तो आपण सगळे भारतीय मोठ्या उत्साहात मनवतो आणि त्याच उत्साहाचं प्रतीक म्हणून जागोजागी ध्वजारोहण करून या दिवसाचं महत्त्व आणि भावी पिढीला त्याची कल्पना असावी या कारणाने सर्वां सर्व देशभर हा उत्सव मोठ्या उत्साहात मनवला जातो. आज आम आदमी पार्टी अमरावतीतर्फे सुद्धा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात मनवला जात आहे आणि त्याचबरोबर तिरंगा रॅलीचे सुद्धा आयोजन केलेले आहे. या तिरंगा रॅलीत आपण सर्वांनी सम्मिलित व्हावं हीच मी आपल्याला आवाहन करत आहे. जय हिंद, जय भारत.
Vidarbha news bureau, Amravati.